गेलती म्हणून आता बघावं लागेल ना, नंतर बघायला होईन ना व्हिडिओ. हिऱ्या हिऱ्या गावतात हिरी साडी घालून कामाला गेलती, कुंकून गेलती. होय लय लांबून आलोत का आपण, होय का नाही?
मला
थांबा येऊ दी. चला चला. अरे मला तर चलायची पंचायत झालेला का.
हा ना, चला.
हा चला. हे बघ ते कुठं गेलेत पुढं बघ किती लांब.
भारी हिरगार.
लिडून इथं खायला नव्हतं आलं, तिकडं होतं तिकडं.
कुठं तिकडं कुठं
कसलं तोंड झालंय तो मुंगसावानी. अयो काटे से काटे टोचले
हिरवळ उन्हाने
चप्पल घालून चप्पल घालते.
ते बघ पुढं गेल्यात पर. चल ना काना काना बारगुले पाय एवढं एवढं चालले ती. अयो मलाच काटे टोचले.
शिवाली हा
हा चल.
कुठं
हे बघा नंदनी सुद्धा कसली डेंजर पळती हे का. पडशील नंदनी, पळ नको तुला लगेच लका लय पळती. किती लांब लांब रान वाटतोय राव तू पार वरच्या डोंगरापर्यंत. तिथून आलोत आपण. हा
कसलं भारी वाटतं ना.
कसलं भारी नाही रानच भारी वाटतंय का? आणखीन किती लांब जायचंय? चला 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 पुढं बघून चला, दगडावर पडताना. थांब ना येऊ दे की.
आणि किती लांब जायचं
पक्की हा तिकून आलोत पार.
ते बघा माकडे
हे बघा या खायला. हे हे काय असते, हे कसं लागत खायला?
ते हे खायचं कसले काय ना, मी नाही खाऊ.
हा खाऊन बघत हो, चांगलं लागत का? थांब की
गावात बी खा.
आम चल तो जाग
हा आम्ही चाललोच गावाला.
आम्हाला लाग आयो तुरत. हे हम्म
मला गोम चालू बाई आज, लय गोम चालू मला.
आणखीन बी किती लांब आहे?
आणि खेवाला आणला का ते येरवळापाशी.
हम्म बघा आणखीन हे वन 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 लाईन असे वन किती ओलांडायचे आता. बघ तो मॅनेश वर्ल्ड तिकडे आहे भुंगा कुठे गेला? भुंगा चालता अवघड कालाय.
मला था आले माझ्या दाखवायला.
चल चल. हे बघा आम्ही आता काय घेतो. थांबा थांबा येऊन दे ना, येऊ दे ना, हे घेऊन दे.
काही पण उगा नाक काढीत होतो वाटायला चला की
अरे काय येते ही येत असलं खा खायला चांगलं असतं.
चहा पिऊ.
फू थांब थांब नंतर थांब तू.
चला.
बरं मग काम करून किती दमल्यासारखं वाटतंय
लय दमलं वाटतं उद्याच्याला यावंच नाही.
तुला? चलत चलत येऊन आणखीन बी तिकडे जायचंय, आणखीन बी तिकून इकून आलो तर असं आणखीन तिकून.
लय थाक लय लांब चल. मला तर संध्याकाळी नाही का लवकर उठायची सोय सुचवायची नाही.
बापरे खूपच बेकार लांब, विषय गंभीर आहे, लय लांब आहे.
लय लांब
मग तुला आता आणखीन कसं काय वाटतंय? उद्याच्याला बी यावं वाटतं का नाही?
बघू. लय डोकं दुखतं. मला असं वाटतं गरम गरम चहा प्यावा आधी,
<laughs> गरम गरम पाणी प्यायला नाही बदलणार.
घटघट दुधाचा चहा प्या वाटतंय, त्याच्यासोबत खारी पार्ले लगेच झोपाव.
<laughs> ओ हा चला मग पिला तुम्हाला कसं वाटतंय तुम्हाला दोघाला?
हा चांगलं वाटतं. बरं बरं कळालं कळालं. बरं बरं.
हा, सकाळचा पांढरा शर्ट तिथंच राहिलाय गवतावर. काढून टाकला मॅच टाकला होता, माझ्या लक्षात नाही ना आता शर्टाचं ना.
मग मी मी टाकला का तो टाकला? जा ना जा जा.
हे जवळ नाही भाऊ, मला भीती वाटते. चला बाई,
मग मग मी काय करू? टाकलाय तिकडं, मग तुला कळायला नाही पाहिजे.
अहो लक्षातच नाही राहिला. मग आता ध्यानात आला तुम्ही मला म्हणल्याच्या नंतर.
दुपारा जेवली पण मग जेवायचं हे सारले का म्हणून.
हा <laughs> लय भूक लागली होती.
ए नंदनी चल, संपलाय तिथं नाही त्याला नसतंय ते.
पण आता काय करायचं?
चल थांब पडशील.
जायचंच आहे ना आपल्याला.
बघू आता उद्याच्याला घरी घ्या. घरी तर चल पहिले, एक तर लय दमलो. आणखीन रस्ता दाखासाठी व्हिडिओ काढतोय पण आणखीन बी मेळ लागा नाही घरकुंकडे. हा हा राहू दे चल.
चला, आला आला.
इथं येत इथं येत चल चल. थांबा थांब, घाई घाई करू नको. हातात हाता हातातलं सांगते. थांब ना तू, तुला येत नाही तोडता. हा थांब दोन मिनटं. येत येते
गेले दोन मिनिटं पाच मिनिटच व्हाय नाही.
तर बाई चल. हा चला चला. तू कुत्र्याचा आवाज येतो. थांब की.
थांब थांब करू करू सगळे माणसं घातले.
आलं
तिला येऊ दे ना. फेकडी
हे बघा आलो तर आता शिक आता शिक नाही आणखीन बरंच खाली उ, पडली.
उडी खाली, उडी खाली.
असंच असतंय इकडे डोंगरात असंच असत. ओईच्या पोत कुठं गेल्या त्या पार त्या मंदिराकडं ते आणि आपण कुठे आहेत? ओ बाई आता तिथून खाली येईन थोडं आहे ना.
हा
लय लांब आहे आता एकूण तर डोंगरा दिसायचे नाहीत.
ते एकशे आठ पायऱ्या ओलांडल्या मग.
किती पायऱ्या आहेत हा?
एकशे आठ
एकशे आठ. ओ बाई म्हणजे इथं चक्कर आले लागा. अरे बापरे डेंजरच.
मग
पण तिथं एवढं थोडं खोल आहे. चला बरं आहे.
कोणत्या लिंबा ते कुठं वर
कुठं वर होतो पण आम्ही त्या दिवशी लिडू का खायला कुठं आलतो. ह्या की इथं ह्या दगडावर झटकिली होती त्या ती पिशी मिठाची पडली तिथे ती.
कुठं बाई कुठं खातात
हा पर्सेंट पेल्या नंदनीवाणी तू याड पडतेस काय तू कस त्या पोरगा. चल पळ ना पळ पळ तू बी पळ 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 पळ.
लुटकाव नाही चालता चालता
पडशील एका जागेवर आम्हाला काय. हा इकून आलो तर पण तिकडंच गेलतोच ना.
त्यापासून लिंबाच्या खाली उतारलो. हा तिकडं
चल लय लांब आहे ना बाबा. दाजीन ते अर्धा तास झाला संग गेलेले.
हा
हा मग अरे यार येऊ द्या ना, थांबा ना. अरे यार येऊ द्याला का माझ्या पाय चप्पल नाही मग थांबा थांबा नाही करायचे तर काय लांबा लांबा करते न काय.
करू करू थांबा.
हे.
जमीन जमीन आहे. ए पोरी पडशील.
अरे काय मग काय जवळ होय ती चप्पल नाही पाय पोरगी जाईन पडन.
हात भारी आले. घ्या बरं मला इथून खाली उचलून लवकर खालून वर आले.
खंडोबाचं मंदिर इथून खाली घेऊ.
हा
तुला याड लागलंय काय? तू बारीक आहे होय खाली न्यायला माळ का ब- पीठ पडन.
लय मोठे
पुक्कार आत्ता शिका आलोत. ओहो भाई कैसा लगा कांठाळे बसल्या.
हात